कावळा आणि चिमणी. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचे घर होते मेणाचे. चिमणी खूप कष्ट करायची, कामधंदा करायची आणि आपले घर एकदम स्वच्छ ठेवायचे. कावळा इकडे तिकडे फिरायचा, काही कामधंदा करायचा नाही. त्याच्या घरात सगळा पसाराच असायचा. इकडं तिकडं फिरायचा, टिवल्या बावल्या करायचा. एक दिवस काय झालं, मोठा जोरांचा पाऊस आला, विजांचा गडगडाट सुरू झाला आणि कावळ्याचे घर वाहून गेले. कावळे दादा आपले वाहून जाणाऱ्या घराकडे पाहत विचार करू लागला, आपले घर तर गेले, आता काय करावे? मग तो गेला चिवताईच्या घराकडे. चिवताईच्या दारात उभारला आणि चिवताई चिवताई दार उघड असं म्हणाला. चिवताई घालत होती आपल्या बाळाला आंघोळ. थांब रे दादा, मी माझ्या बाळाला आंघोळ घालते. परत कावळे दादाने चिवताई चिवताई दार उघड. परत चिवताई म्हणाली, थांब रे, माझ्या बाळाला गन पावडर करते. परत कावळे दादाने आवाज दिला, चिवताई चिवताई दार उघड. थांब रे कावळे दादा, मी माझ्या बाळाला झोपी घालते. थोड्या वेळाने परत कावळे दादाने आवाज दिला, चिवताई चिवताई दार उघड. मग चिवताई दार उघडलं आणि म्हणाली, काय रे कावळे दादा, का अशा हाका मारत आहेस? असे चिवताई कावळे दादाला म्हणाली आणि घरामध्ये घेऊन आली. कावळ्याने चिवताईला सांगितले, जोराच्या पावसामध्ये माझे घर वाहून गेले. चिवताई मग कावळे दादाला म्हणाली, कावळे दादा, तू हरभऱ्याच्या पोत्यात बसणार की हा गव्हाच्या? कावळे दादा म्हणाला, हरभऱ्याच्या. हरभऱ्याच्या पोतात कावळे दादा बसला. त्याने रात्रभर हरभरे खाल्ले आणि सगळी घाण घरामध्ये करून ठेवली. चिवताईला हे बघून खूप राग आला आणि चिवताई.